नाही, निश्चितपणे विदर्भाच्या विकासाची चिंता करावीच लागेल. वैधानिक विकास मंडळाच्या बाबतीमध्ये अजूनही निर्णय झालेला नाही. मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे लक्षात आणून दिलं की केंद्राकडे जो प्रस्ताव दिला आहे त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे.
TV9 खाली करा.
विदर्भाची लोकसंख्या 23% होती जेव्हा आम्ही संयुक्त महाराष्ट्रात आलो, ती आता 20% झाली. आणि याचं कारण विदर्भाच्या जनतेमध्ये काही अडचण आहे असं नाही आहे, याचं कारण की संधीची उपलब्धता ही मुंबई पुण्यापेक्षा आम्हाला या भागात वाढवावी लागेल आणि त्यासाठी आपल्याला उद्योग क्षेत्रामध्ये मोठं काम करावं लागेल, या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं काम करावं लागेल.
TV9ला खाली करायला सांग रे.
आपण शिक्षणामध्ये खाजगी विद्यापीठं मोठ्या प्रमाणावर पुणे, मुंबई किंवा त्या परिसरात होते आहे, मग विदर्भाचे विद्यार्थी शिकायला पुणे, मुंबई या भागात जात आहे आणि असा विदर्भाचा एकीकृत विकास व्हावा आणि यासाठी मी काही आमदार महोदयांशी चर्चा केली आहे, काही सामाजिक संस्थांशी चर्चा केली आहे.
थांब रे, व्ह्यू फाइंडर मी करतोय मी, थांब जरा.
आज 7:30 वाजता उद्योग क्षेत्रातल्या लोकांशीही माझी बैठक आहे, ती याच कारणासाठी की विदर्भाच्या संदर्भामध्ये आम्हाला एक मॉडेल डेव्हलपमेंट प्लॅन हा लोकांकडून घेऊन हा सरकारला सादर करायचा आहे. अन्यथा मुंबई भागामध्ये MMRDA क्षेत्रामध्ये लक्षावधी कोटीची कामं होतील आणि विदर्भ तसाच वंचित राहील.